नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असे मेथीचे पराठे. तर इथे मी साहित्य घेतले बघा. इथं अर्धी जुडी मेथीची मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे छान अशी. पाणी नितळण्यासाठी हिला आपण चाळणीत ठेवली, चांगली कोरडी झालेली एकदम. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, ती इथे घेतली आपण. आपल्याला इथे लागणार आहे गव्हाचं पीठ दीड वाटी, अर्धी वाटी इथं आपण अर्धी वाटी मी पाच ते सहा चमचे इथं बेसन पीठ घेतलेले आहे. पांढरे तीळ एक चमचा घेतले, अर्धा चमचा ओवा लागणार आहे. इथं आपण लसूण, जिरं आणि मिरची असं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथं आलं लसूण पेस्ट घेतली एक चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे. दोन चमचे फक्त इथं आपण दही वापरणार आहे, तेल आणि पाणी. सगळ्यात आधी आपण पीठ घेऊया. त्यामध्ये बेसन, मिरचीचा ठेचा, जिरं आणि मिरची, इथं आलं लसूण, पांढरे तीळ, जिरं आपण इथं वाटून टाकलेले आहेत कुटून. थोडा ओवा आहे तो हातावर आपण चुरून टाकूया. दही लागणार आहे आपल्याला, मेथी, कोथिंबीर आणि इथं चवीनुसार मीठ. इथं आपल्याला धना पावडर लागणार आहे साधारण एक ते दीड चमचा. अर्धा चमचा इथं आपण हळद पावडर टाकली. इथं आपण पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही. जी आपली भाजी होती त्या भाजीलाच आपण सगळी पिठं आणि मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं थोडीशी पाण्याची गरज पडणार आहे. ह्यात टाकू आपण एक चमचा भर असं तेल टाकते मी याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी टाकूया, एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले घट्टसर आता गोळा तयार होतोय. फक्त एक काम करायचं की भाजी ती व्यवस्थित आपल्याला पूर्ण पाणी नितळून कोरडी करून घ्यायची, म्हणजे आपलं जे पराठ्याचं पीठ आहे ते खूप छान होतं, जास्त पातळ होत नाही काही नाही, आणि पराठे बनवताना त्रास पण होत नाही. बघू शकता तुम्ही, अगदी मी छोटे दोन चमचे जे नाश्ता करतो तेवढं पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आणि मस्त असा हा पिठाचा गोळा छान आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त हा पिठाचा गोळा तयार झालाय. बिलकुल ह्याला पाणी वगैरे काही सुटलेलं नाहीये.
आता पराठ्याचं पीठ आपलं मळून झाले. ह्याला साधारण आपण एक पंधरा मिनिटं असं भिजायला ठेवूया. तर इथं झाकण टाकून ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटं असंच भिजायला ठेवू. तर इथं बघू शकता तुम्ही एक दहा ते पंधरा मिनिटं आपले पराठ्याचं पीठ आहे ते छान आता भिजलेलं आहे. त्याला थोडं कोरडं पीठ घालून आपण थोडं मळून घेऊया. मध्ये याला थोडं आपण इथं तेल लावून घेऊ. तवा आपला इकडे तापलेला आहे. आता आपण ह्या साईजचा पराठा इथं लाटून घेतलेला आहे. ते टाकूया तेल. पुन्हा एकदा इथं वरतून तेल सोडू आपण. तुपावर पण तुम्ही भाजू शकता, बटर पण लावू शकता. मी इथं तेल टाकलेले आहे. अशाच पद्धतीने आता दुसरा पण घेऊया करायला. तो आता आपण अशा पद्धतीने करूया. पराठा आपण इथं पलटी करून घेतलाय. पुन्हा एकदा ह्याला इथं तेल लावून घेऊ. आता इथं आपण दुसरा पराठा आहे तो पण इथं करायला घेतोय. हलक्या हाताने असं आपण इथं लाटून घेऊया.
छान आता हिला आपण इथं मस्त आपण इथं बारीक गॅसवर हे छान पराठे भाजून घेतले. इथं आपण काढून घेऊया आता. आता दुसरा पण आपण त्याच पद्धतीने टाकून घेतो. आता ह्याला आपण इथं पलटी करूया. मस्त आपला पराठा येतो छान झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपला हा पराठा आहे. दुसरा पण तो पण छान आता तयार झालेला आहे. हा पण इथं आपण काढून घेऊया. तर मस्त आपले नाश्त्यासाठी हे पराठे तयार झालेले आहेत. तर बघू शकता सकाळी सकाळी आपण नाश्त्यासाठी आज पराठे केलेले आहेत, मेथीचे पराठे खूप मस्त झाले, छान झालेत अगदी. हो का, दोन्ही बाजूने आपण छान यांना असं व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहेत. आतपर्यंत छान असे खरपूस हे भाजलेले आहेत. आणि आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.